नमस्कार मित्रांनो, Farmer ID card ज्याच्यासाठी जर समजा शेतकऱ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं असेल, तुम्ही जर आपले सरकार सेवा केंद्रामधून रजिस्ट्रेशन केलं असेल किंवा CSC सेंटरमधून रजिस्ट्रेशन केलं असेल किंवा तलाठी कार्यालयामधून रजिस्ट्रेशन केलेलं असेल तरी देखील तुम्ही घरी बसून मोबाईलच्या सहाय्याने तुमच्या जे काही कार्डचं स्टेटस आहे, तुमच्या जे काही फार्मर IDचं स्टेटस आहे तर ते चेक करू शकतात अगदी एका मिनिटात मोबाईलच्या सहाय्याने. ते कसं चेक करायचं याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर देखील करा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आपल्या फार्मर IDचं रजिस्ट्रेशनचं स्टेटस चेक करण्यासाठी मी वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा डॅशबोर्ड ओपन होईल. या डॅशबोर्डवरती आल्यानंतर तुम्हाला चेक एनरोलमेंट स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर जर समजा तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर असेल तर एनरोलमेंट IDच्या ठिकाणी तो नंबर टाका, किंवा जर समजा तुमचा जो तो नंबर नसेल तर आधार नंबरवरती क्लिक करून तुमचा जो काही आधार नंबर असेल, जो काही शेतकऱ्याचा आधार नंबर असेल तो नंबर टाकायचा आणि चेक या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही चेक या पर्यायावरती क्लिक करतात त्यावेळी तुमचं स्टेटस या ठिकाणी संपूर्ण शो होत असतं. जर समजा तुमचं स्टेटस या ठिकाणी पेंडिंग असेल तर तुम्ही काही दिवस वाट बघायची आणि परत एकदा चेक करायचे. जर समजा ते अप्रुव्हल झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणाहून तुमचं जे काही कार्ड आहे तर ते कार्ड डाउनलोड करू शकतात. अतिशय सोपी प्रोसेस आहे मित्रांनो. एका मिनिटाच्या आत तुम्ही तुमचं जे काही स्टेटस आहे तर ते चेक करू शकतात. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होता, त्याच्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर देखील करा. धन्यवाद.